साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू शहरातील राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी सेलू शहरातील पाथरी रेल्वे गेट ते डिग्रस पाटी दरम्यान झालेल्या पाच किलोमीटर रस्त्याच्या अर्धवट कामामुळे आतापर्यंत अनेक जणांचे बळी गेले तर काहींना कायमचे अपंगत्व आले. तरी पण या कामाचे गुत्तेदार सरस्वती कंस्ट्रक्शन कंपनी यांनी रस्त्याचे सोडलेले अर्धवट काम मात्र पूर्ण केले नाही. अशाच सर्वोदय नगर परिसरात नालीवर ढापाच नसल्याने झालेल्या अपघातात भरधाव दुचाकीवरील तीन तरुणांपैकी एकाचे निधन झाले तर अन्य दोघा जणांवर परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात शुक्रवार बारा डिसेंबर रोजी रात्री दहाच्या सुमारास घडला असून शनिवारी रात्री आठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील शासकीय विश्रामगृहासमोर जे डी बॅटरी या दुकानाच्या जवळ सर्वोदय नगर परिसरात दुचाकी क्रमांक एम एच त्रेचाळीस बी एम अठ्ठेचाळीस छप्पन या दुचाकीवरून तिघे तरुण भरधाव दुचाकी चालवत असताना या दुचाकीला अपघात होऊन दुचाकी थेट धापा नसलेल्या नालीत कोसळली. या अपघातात प्रेम अनिल धापसे या तरुणाचे उपचारादरम्यान निधन झाले तर विजय कोंडिबा आंबुरे राहणार सर्वोदय नगर, आशिष संजय तोडके राहणार सर्वोदय नगर हे दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातातील जखमी विजय कोंडिबा आंबोरे वय एकवीस वर्ष याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे तीस आब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे पाच आब्लिक एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ, एकशे पंचवीस ब भारतीय न्यायसंहिता अन्वये आशिष संजय तोडके सर्वोदयनगर सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत पुढील तपास करत आहेत. दरम्यान सेलू शहरातील पाथरी रेल्वे गेट ते डिग्रस पाटी या पाचशे अठ्ठेचाळीस बी राष्ट्रीय महामार्गाचे काम रस्ता, दुभाजक, नालीवरील ढापे, रस्त्यावरील कॉलनीमध्ये जाणारे मार्ग आणि विजेच्या खांबाचे असे सर्वच कामे अर्धवट असल्यामुळे सरस्वती कंस्ट्रक्शन कंपनी यांनी सोडलेल्या या अर्धवट कामामुळे आतापर्यंत अनेक जणांना प्राणास मुकावे लागले तर काहींना कायमचे अपंगत्व आले आहे. दुचाकी चालकाच्या मृत्यूची ही घटना केवळ नालीवर ढापा नसल्यामुळेच झाली असल्याचे घटनास्थळी अपघातात लोक बोलत होते. सेलू शहरात लोकसत्ता अंक घरपोच मिळण्यासाठी भेटा बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सेलू.